हॅलो मित्रांनो, मी Pankaj More स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन येत आहोत. तर आपल्या व्हिडिओचा आजचा विषय आहे की जे आपले मित्र नवीन रिक्षा धंद्यात यायचं बघत आहेत आणि ज्यांना लायसन, बॅच आणि परमिट काढायचं आहे, त्याची माहिती हवी आहे, तर त्याच्यासाठी आपण आजचा हा व्हिडिओ बनवत आहोत. तर मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ पहा आपला, तुम्हाला माहिती मिळून जाईल, सर्व काही माहिती मिळून जाईल. आणि तुम्ही जर आपल्या नमस्कार मित्रांनो, मी Pankaj More स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, 2 दिवसांनी आपण आज व्हिडिओ बनवत आहोत आणि आजचा व्हिडिओ बनवण्याचा विषयही खास आहे. तर आपल्यापैकी बरेच जण आपले मित्र रिक्षा धंद्यात उतरायचं बघत आहेत, रिक्षा नवीन घ्यायची बघत आहेत, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण असणार आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये लायसन, बॅच आणि परमिट विषयी माहिती देणार आहोत. याला किती खर्च येतो आणि काय काय डॉक्युमेंट लागतात हे सगळं आपण सांगणार आहोत. तर मित्रांनो, तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या व्हिडिओ चॅनलला जर आपण नवीन भेट देत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. तर मित्रांनो, चालू करूया आपला आजचा व्हिडिओ. तर पहा मित्रांनो, तुम्हाला जर रिक्षा धंद्यात उतरायचं असेल तर सुरुवातीला तुम्हाला रिक्षा चालवायला यायला पाहिजे. तर रिक्षा कशी 2 स्ट्रोक असते आणि 4 स्ट्रोक असते. आता 2 स्ट्रोक गाड्या जुन्या झाल्यात, रिक्षा कॉम्पॅक्ट 2 स्ट्रोक कॉम्पॅक्ट बजाजची आहे आणि TVSची, पॅगोची, अजून बऱ्याच मॉडेलची गाड्या रोडवर आहेत. तर माझ्याकडे आहे 2 स्ट्रोक बजाजची कॉम्पॅक्ट आहे. आणि आता सध्या मार्केटमध्ये जास्त करून BS6च्या गाड्या आलेल्या आहेत बजाजच्या आणि TVSच्या तर आहेतच चांगल्या गाड्या. तर तुम्हाला पहिले गाडी चालवायला यायला पाहिजे ना, तर तुम्ही सुरुवात बजाजच्या गाडीपासून करा. जर गाडी नसेल येत तर गाडी तुम्ही शिका. गाडी शिकणं काय अवघड नाही आहे. आजकाल ड्रायव्हिंग स्कूलवाले बी रिक्षा शिकवतात. तर पहा, आता तुम्हाला जर गाडी शिकला आहात तुम्ही आणि तुम्ही लायसन्ससाठी अप्लाय करायला लागेल तुम्हाला, तर TR licence लागेल मित्रांनो. ऑटो रिक्षासाठी TR licence लागतं. तर आता तुम्हाला प्रोसिजर सांगतो, काय आहे म्हणजे काय काय डॉक्युमेंट लागतात ते सांगतो. तर पहा, तुम्हाला ते लायसन काढायचं आहे, ते 3 व्हीलर कॅबचं लायसन असेल.
तर लायसन काढायला मित्रांनो तुम्हाला 2 फोटोज पाहिजे आणि आधार कार्ड अपडेट पाहिजे, कारण त्याच्यावर तुमचा त्या नंबरवर नंबर, ॲड्रेस सगळे अपडेट पाहिजे. त्या नंबरवर तुम्हाला OTP येणार आहे. तर आधार कार्ड लागेल अपडेटेड आणि 2 फोटोज लागतील आणि घरचं लाईट बिल लागेल. लाईट बिल नसेल तर वोटर कार्ड, नाहीतर हे पासपोर्ट लागतं. तर पहा मित्रांनो, पॅन कार्डही तुम्हाला लागेल. तर आता हे लायसन तुम्ही काढायला देणार एजंटकडं, तर एजंट किती पैसे घेतो तुम्हाला सांगतो, 4000 रुपये. आता माझ्या PCMCमध्ये तर लायसन काढायला एजंट 4000 रुपये घेतात. तर स्वतःहून तुम्ही जर डॉक्युमेंट घेऊन गेला लायसन काढण्यासाठी तर भरपूर मोठी प्रोसिजर आहे मित्रांनो. तुमचा वेळ जाणार, सारखं सारखं तुम्हाला जावं लागणार RTOमध्ये आणि मग ते तुम्हाला वेळ काढ म्हणजे वेळ द्यावा लागणार तुम्हाला, बाकी काही नाही. एक मिनटं, ट्रिप येते. हां, अच्छा ओके. तर लायसन तुम्ही माझ्या मनाने 4000 रुपये पैसे गेले तर जाऊ द्या आणि एजंटला द्या. आणि पण एजंट पण जर समजा एखादा तुमच्याकडे डॉक्युमेंट नसेल, डॉक्युमेंट तर लागणार ते सगळे, कारण ते पहिलं झोलझाल व्हायचं, आता सहसा होत नाही. तर सगळे डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहेत जे जे सांगितले नाही. मी परत एकदा सांगतो, तुम्हाला 2 फोटोज लागणार आहेत आणि आधार कार्ड अपडेट लागणार आहे. त्याच्यावर आधार कार्डवर तुमचा ॲड्रेस, घरचा ॲड्रेस आणि नंबर अपडेट पाहिजे. तर लाईट बिल लागेल, पॅन कार्ड लागेल, वोटर कार्ड असेल तर ठीकच आहे आणि नाहीतर मग पासपोर्ट असेल तर ओके. तर तुम्हाला लायसन काढायला मित्रांनो एक 1.5-2 महिने लागतील, म्हणजे त्याच्या अगोदरच होऊ शकतं. तर TRचं लायसन आल्यावर तुम्हाला बॅचसाठी प्रोसिजर करावी लागणार आहे. आणि बॅचसाठी तुम्हाला सांगतो, तुम्हाला हे लायसन जे नवीन लायसन आलेलं ते परत तुम्हाला म्हणजे एजंटकडे द्यावं लागणार आहे, कारण त्या याच्यावर बॅचचा नंबर तो त्याच्यावर छापून येत असतो. तर आता बॅच काढायला काय काय डॉक्युमेंट लागतील तर ते सांगतो तुम्हाला. तर पहा, तुम्ही बॅचसाठी प्रोसिजर करताय तर एजंटला तुम्हाला आणि काय काय द्यावं लागलं तुम्हाला सांगतो. आधार कार्ड अपडेटेड ते लागणारच आहे, पॅन कार्ड लागणार आहे आणि तुम्हाला पोलीस क्लिअरन्स सर्टिफिकेट म्हणजे जे PCC म्हणतो त्याला, पोलीस क्लिअरन्स, तर आता ते जवळच्या तुम्हाला पोलीस चौकीत जावं लागणार आहे आणि तिथून तुम्हाला पोलीस क्लिअरन्स डॉक्युमेंट काय देऊन ते पोलीस काय मागतील डॉक्युमेंट त्याच्यावर ते एका महिन्याने का 15-20 दिवसांनी पोलीस क्लिअरन्स सर्टिफिकेट देतात. तर ते काय असतं की याच्या विरुद्ध कोणताही गुन्हा दाखल नाही आहे आणि जर गुन्हा दाखल असेल तर तुम्हाला PCC दिलं जाणार नाही आहे आणि तुमचं म्हणजे पुढचं प्रोसिजरच होणार नाही पुढं. मग त्याच्यासाठी तुमच्यावर केस नाही पाहिजे कुठलीच, आणि आता समजा तुम्हाला सांगतो मित्रांनो, बरेच जण असे क्रिमिनल आहे, म्हणजे माझ्या ओळखीत आहेत, ज्यांच्यावर केस असून पण त्यांनी परमिट काढलेलं आहे. म्हणजे हे कसे होतं की झोलझालमध्ये होतं. आता मला काही आयडिया नाही आता झोलझाल होतं आहे का नाही, पण PCC तुम्हाला पोलीस क्लिअरन्स सर्टिफिकेट लागतं आहे. आणि चौथी डॉक्युमेंट आहे 15 वर्ष रहिवासी, म्हणजे तुम्ही स्थानिक राहताय तिथं 15 वर्षापासून, तो तुम्हाला पुरावा द्यावा लागणार आहे. एवढं सगळं घेऊन मग तुम्हाला म्हणजे हे अप्लाय करावं लागणार आहे बॅचसाठी. आता तुम्ही एजंटकडेच द्या हे सगळे डॉक्युमेंट, एजंट तुम्हाला काढून देईल. तर आपला हा बॅच काढायला तुम्हाला सांगतो, कॅबचा बॅच काढायला म्हणजे TR रिक्षाचा कॅबचा बॅच काढायला 4000 रुपये घेतले जातात मित्रांनो, एजंट घेतो. म्हणजे हे 4 आणि ते 3 7000 रुपये असे झालेले आहेत. तर तुमचा समजा एक महिनाभर जर समजा बॅच काढायला लागला, म्हणजे टोटल तरी समजा बॅच बनवून आला तर लायसनवर तुम्हाला तो नंबर येतो आणि एक छोटंसं कार्ड येतं, तर त्या कार्डवर बॅचचा नंबर असतो. तर तुम्हाला तो बॅचचा नंबर घेऊन जो बॅच बनवतो, आता तुम्हाला बॅच दाखवतो. हे पहा, हा माझा बॅच आहे, दिसत असेल तर 14149 माझा बॅचचा नंबर आहे. कॅब ड्रायव्हर पिंपरी चिंचवड असं लिहिलेलं आहे याच्यावर, कारण मी पिंपरी चिंचवडचा राहणार आहे म्हणून. आणि तर आता हे बॅच बीच सगळं बनवून आला, तुम्ही बॅच बनवला पण, तर आता मग काय करायचं, परमिटला नंबर लावायचा मित्रांनो. आता हे डॉक्युमेंट घेऊन एजंट तुम्हाला परमिटचा फॉर्म बिम भरून देईन. आता त्याच्यासाठी काय डॉक्युमेंट लागतील ते सांगतो. आता लायसन बनवायला, TRचं लायसन बनवायला 3000 आणि बॅच काढायला 4000, सॉरी लायसन बनवायला 4000, बॅच काढायला 3000, म्हणजे 7000 रुपये तुमचे असे जाणार आहेत. आता परमिटला नंबर लावायचा, परमिटसाठी किती खर्च येतो ते तुम्हाला सांगतो मी. तर पहा मित्रांनो, तुमच्याकडं आता लायसन आहे, बॅच आहे, ठीक आहे. बॅचवर नंबर आलेला, सॉरी याच्यावर लायसनवर बॅचचा नंबर आलेला आहे. तो तुम्ही समजा बॅच पण बनवून घेतलेला आहे, तुम्हाला बॅच दाखवतोय मी. हे पहा, हा बॅच असतो असा, कुठं दिसतोय का तुम्हाला बघा. या बॅचवर माझा नंबर आहे बॅचचा आणि कॅब ड्रायव्हर लिहिलेला आहे, पिंपरी चिंचवड शहर असं लिहिलेलं आहे. तर पहा, आता हे तुमच्याकडे रेडी आहे डॉक्युमेंट. आता तुम्हाला परमिटला नंबर लावायचा आहे. तर परमिटला नंबर लावायला आता काय काय लागेल तुम्हाला डॉक्युमेंट ते मी सांगतो. तर पहा, सुरुवातीला लायसन बॅच तर आहेच तुमच्याकडं, आधार कार्ड अपडेटेड लागणार आहे, ॲड्रेस आणि नंबर अपडेट असलेलं पाहिजे, पॅन कार्ड लागणार आहे मित्रांनो, आणि 2 फोटोज आहेत. आणि नंतर पोलीस क्लिअरन्स सर्टिफिकेट परत एकदा लागेल तुम्हाला एक. आता जे पहिलं तुम्ही काढलेलं आहे बॅचसाठी, तर त्यासाठी I think मला वाटतं 1 महिना मुदत असते. तर 1 महिन्याच्या अगोदर जर सगळी तुमची प्रोसिजर केली तर तुम्हाला परत करायची गरज लागणार नाही.
तर मग पोलीस क्लिअरन्स सर्टिफिकेट लागणार आहे, डोमिसाईल लागणार आहे. आता डोमिसाईल काढायला तुम्हाला एजंटची मदत घ्यावी लागणार आहे, कारण तुम्ही जर स्वतः काढायला गेले तर तुम्हाला खूप दिवस लागतील, महिने लागू शकतात. ठीक आहे. डोमिसाईल नंतर 15 वर्ष रहिवासी दाखला. परत मित्रांनो 15 वर्ष रहिवासी दाखला म्हणजे तुम्ही त्या एरियात 15 वर्षापासून राहत आहे असा दाखला काढण्यासाठी तुम्हाला जवळच्या तलाठी नाहीतर काय ते असतं ऑफिस वेगवेगळं, तिथं जाऊन काढावं लागणार. तुम्ही माझ्या म्हणण्यानुसार तुम्ही एजंटला सरळ काढून द्या, एजंट तुम्हाला काढून देईन, फक्त तुम्हाला पैसे सोडावे लागतील. तर 2 फोटो लागणार आहेत आणि परत ॲफिडेविट जे वकिलाकडून करून घ्या ते लागणार आहे. एवढे सगळे तुम्हाला 7-8 डॉक्युमेंट लागणार आहेत परमिटसाठी. तर एवढे सगळे 7-8 डॉक्युमेंट जमा करा तुम्ही, जवळ जमा करून तुम्हाला हा नंबर परमिटसाठी लागणार आहे. तर परमिटला नंबर लागताना तुमची मुलाखत घेतली जाईल आणि काहीतरी विचारलं जातं, किरकोळ प्रश्न विचारतं, मग तुम्हाला इरादापत्र दिलं जातं मित्रांनो. तर इरादापत्र एकदा हातात आल्यावर तुम्हाला काय करायचं आहे की तुम्हाला जी गाडी घ्यायची आहे ती काहीतरी मुदत असते मित्रांनो, तेवढ्या ह्याच्यात तुम्हाला जाऊन ती गाडी म्हणजे घ्यावी लागेल. थोडक्यात तुम्ही आता परमिटला नंबर लावता लावताच तुम्ही सगळं प्रोसिजर करून घ्या. म्हणजे तुम्हाला कोणती गाडी हवी आहे, समजा बजाज हवी आहे आणि TVS हवी आहे, तर आपण याच्यावर कोणती गाडी चांगली त्याच्यावर आपण व्हिडिओ बनवू ना. पण माझ्या म्हणण्यानुसार जर तुम्हाला लॉंगसाठी रूटसाठी पाहिजे, समजा घरी वापरायला पण पाहिजे, घरी जर वापरायला तुम्हाला जर बिझनेस करायचा नसेल, वापरायला हवी आहे, समजा फिरायला हवी इकडं तिकडं, तर तुम्ही बजाज घ्या. आणि तुम्हाला धंद्यासाठी जर पाहिजे तर, आणि समजा गावाला जायचं आहे धंद्यासाठी पाहिजे तर दणकट गाडी TVS आहे. TVS गाडीत 5-6 जण बसवली तरी आरामात गाडी चालते. तसं बजाजचं एवढं काही नाही आहे, पण TVS गाडी मजबूत आहे एवढं समजा. तर तुम्ही माझ्या म्हणण्यानुसार TVS गाडी घेऊ शकता, तुमची मर्जी कोणती घ्यायची आहे ते. पण एवढं सगळं मी तुम्हाला सांगितलं की एवढे सगळे डॉक्युमेंट लागतात, प्रोसिजर लागते. तर बघा TR licence काढायला किती लागतात, 4000. आता तुमच्या इकडे वेगवेगळे पैसे चार्जेस असू शकतात एजंटचे. तर 4000 लायसन्ससाठी TR, 3000 बॅचसाठी आणि परमिटसाठी 8-9 हजार रुपये लागतात काहीतरी. पहिला 11,000चा DD असायचा बहुतेक, आता काय माझं एजंटसोबत बोलणं झालं, तो काय म्हणला आता 8,000 रुपये इथे लागतात. तर इरादापत्र भेटल्यावर तुम्ही गाडी बुक करू शकता, गाडी घेऊ शकता नवीन डाऊन पेमेंट करून. तर डाऊन पेमेंट मित्रांनो जर कॅश घेत असाल, तुमची परिस्थिती चांगली असेल तर गाडी कॅश घ्या, नाहीतर मग डाऊन पेमेंट 10 आणि 15 हजार. आणि कोणतंही फायनान्स करू नका, चुकूनही फायनान्स करू नका. बँकेतून लोन करायचं असेल तर करा, पण फायनान्स करू नका. तर तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ड्रायव्हिंग लायसन TRचं आणि बॅच आणि परमिटसाठी लागणारे डॉक्युमेंट आणि लागणारे चार्जेस, किती वेळ लागू शकतो, हे सगळं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.